नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यामध्ये देवीचा असा एक दिवस असतो ज्या दिवशी आपण जर देवीची आराधना पूजा केली किंवा आपली जी कुलस्वामिनी आहे, कुलदेवता आहे तिची आपण सेवा केली तर विशेष असे लाभ होतात. आपण या व्हिडिओमध्ये हेच सगळे उपाय जे आहेत ते आपण पाहणार आहोत की कोणते उपाय करावे आणि गुप्त असे काही प्रभावी उपाय आणि मंत्र आहेत जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. माहिती ही खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे पूर्ण नक्की पहा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि सांगितलेल्या सेवांमधली कमीत कमी एक सेवा तुम्हाला नक्की करायची आहे. कोणतीही सेवा तुम्ही करा, फक्त मनापासून करा. आणि आता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओ.
श्रावण महिना, पावसाचा गारवा, हवेत निघालेली जपमाळ आणि भक्तांच्या ओठावर देवीचे नाव. पण ह्या पावन श्रावण महिन्यामध्ये असा एक दिवस असतो जो फक्त भक्तीचा नाही तर शक्तीचा जागर घडवतो, तो म्हणजेच श्रावण दुर्गाअष्टमी. येत्या 1 ऑगस्टला म्हणजे दुसऱ्या शुक्रवारी दुर्गा अष्टमी आहे. या दिवशी देवी जागृत होते. याच दिवशी केवळ पूजा नाही तर सेवा देखील केली जाते. आणि या दिवशी काही विशेष गुप्त आणि अशा फलदायी काही उपाय आहेत जे जर केलं तर तुमचं नशीब बदलू शकतं आणि हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या सेवा कराव्या, 64 योगिनी यंत्र काय कार्य करते, कुंकुमार्चन म्हणजे काय आणि त्यासोबत दुर्गा सप्तशतीचा उपयोग काय आणि अशा अनेक गोष्टी आहेत ज्या फारच कमी लोकांना माहिती आहेत. या सर्वांबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. शेवटी असा एक खास उपाय आहे जो आपण नक्की करायला पाहिजे. श्रावण दुर्गाअष्टमीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे? तर अष्टमी म्हणजे अष्टशक्तींचा संगम आहे. देवीची शक्ती याच दिवशी अत्यंत उग्र असते. श्रावणामध्ये अष्टमी येते तेव्हा ही अधिक प्रभावी होते, कारण हा महिना शिवाचा आणि देवी ही शिवाची शक्ती आहे. याच दिवशी देवी रक्तदंता, चामुंडा, कालरात्री, भ्रामरी इत्यादी रूपांमध्ये प्रकट होत असते. म्हणूनच या दिवशी विशेष सेवा आणि मंत्रजप केल्यास आयुष्यातील सगळे संकटे, शाप, ग्रहदोष, वाईट नजर यांचे शमन होते. सगळ्यात पहिली म्हणजे कोणत्या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची सेवा तुम्हाला या दिवशी कुंकुमार्चन सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी स्त्री शक्ती जागरण ही अशी सेवा आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीला 108 वेळा कुंकू अर्पण करत तिचं स्तुती गाणं असतं. प्रत्येक वेळेस कुंकुवाचा ओटीमध्ये टिपका देत जय दुर्गा जय चामुंडा म्हणत देवीच्या शक्तीला जागृत करायचं असतं. या सेवा फक्त स्त्रियांसाठीच नाही तर या सगळ्या भक्तांसाठीच आहेत.
तर त्यासाठी तुम्हाला देवीच्या मूर्तीसमोर किंवा श्रीयंत्रावरती 108 वेळा कुंकवाच्या टिपक्यांची ओटी तयार करायची आहे आणि टिपक्यांबरोबर देवींचा मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि लक्ष द्यायचं आहे की देवीवरती कुंकू अर्पण करते वेळेस पायापासून डोक्यापर्यंत कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि एकदा कुंकुमार्चन केलं तर ते कुंकू देवाला लावायचं नाही, ते तुमच्याकडे स्वतःसाठी ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला यावेळेस 64 योगिनी सेवा आणि यंत्रपूजन करायचं आहे. ही अतिशय गुप्त अशी साधना आहे. दुर्गाअष्टमीला 64 योगिनी पूजन केल्यास देवीची अतिशय गुप्त आणि प्रभावी कृपा होते. 64 योगिनी म्हणजेच देवींचे 64 विविध रूप आहेत, या ब्रह्मांडातील प्रत्येक शक्तीला संचालित करतात. तर ही सेवा कशी कराल? तर देवीसमोर तुम्हाला 64 योगिनी यंत्र स्थापन करायचं आहे. ते तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळेल, तांब्याच्या पत्र्यावरती मिळत असते. त्यावरती तुम्हाला केशर, तांदूळ, कुंकू, गंध वापरून यंत्रावर पूजा करून घ्यायची आहे आणि ओम ह्रीं नमः 64 योगिने नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. नंतर तुम्हाला 64 सुवासिनींचं स्मरण करून नमस्कार करायचा आहे आणि घरातल्या महिला किंवा स्त्रिया किंवा कन्यांनी प्रतिकात्मक पूजा यांना करायची असते. तिसरी गोष्ट तुम्हाला या दिवशी आवर्जून करायची आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे आणि नवचंडी यज्ञ सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे म्हणजे शक्तीचा अग्निकुंड प्रज्वलित करणे असतं. देवीच्या 700 श्लोकांमध्ये अशा गुप्त बीजमंत्रांचा समावेश आहे की ते जर जपले तर आपल्या जीवनामधील कर्ज, रोग आणि अपयश त्यासोबतच शत्रू देखील दूर होतात. यामध्ये काही मुख्य भाग आहेत, जसं की देवी कवच, अर्गला स्त्रोत, किलक स्त्रोत आणि 13 अध्याय हे तुम्ही आवर्जून करायलाच पाहिजे. चौथी सेवा म्हणजे काय, तर हे कन्यापूजन आणि नैवेद्य सेवा आहे. तुम्हाला 9 लहान कन्यांना घरात बोलवून त्यांची सेवा करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे, त्यांना वस्त्रदान, दक्षिणा आणि फळे द्यायची आहेत. त्यासोबतच कन्यांमध्ये देवीचे रूप मानलं जातं, त्यामुळे तुम्हाला ही सेवा नक्की करायची आहे. जर ही तुम्हाला सेवा शक्य झाली नसेल तर तुम्ही कोणत्याही एका महिलेला घरी बोलवून सुवासन ठेवू शकता आणि जेवण किंवा दक्षिणा, कपडे असं देऊ शकता. पाचवी गोष्ट म्हणजे काय, तर श्री दुर्गा गायत्री जप हा 108 वेळा तुम्हाला करायचा आहे. रोज सकाळी कात्यायनाय विघ्नेय कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदया या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. ही सगळी मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता आणि या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. रोज सकाळी विशेषतः अष्टमी दिवशी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच सहावा एक आपल्याला उपाय करायचा आहे, जो अतिशय खास आहे, जो कर्जमुक्ती आणि शत्रुनाशासाठी आहे. देवीसमोर तुम्हाला 21 फुलं अर्पण करायची आहेत आणि ओम दुर्गाय नमः या वेळ असा 21 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. प्रत्येक फूल टाकताना एकदा मंत्र म्हणायचा आहे. असे करत तुम्हाला 21 फुले अर्पण करून 21 वेळा मंत्र जप करायचा आहे.
त्यासोबत सातवा उपाय म्हणजे दीपयंत्र आणि धूप सेवा तुम्हाला या दिवशी नक्की करायची आहे. घरामध्ये तांदळावर देवीचं तुम्हाला यंत्र तयार करायचं आहे. रांगोळीने केलं तरीही चालतं आणि त्यावरती तुम्हाला 9 दिवे लावायचे आहेत आणि प्रत्येक दिशेसाठी एक असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. मध्ये देवीसाठी एक मोठा असा नंदादीप लावा आणि सकाळ आणि संध्याकाळी या यंत्रासमोर धूप करावा. हे या दिवशी तुम्ही आवर्जून करायलाच पाहिजे. एक पौराणिक कथा आहे ज्यानुसार एक काळ असा होता की महिषासूर नावाचा राक्षस हा स्वर्गात आणि पृथ्वीवर धुमाकूळ घालत होता. त्याच्या विरुद्ध कोणतेही देव काहीच करू शकत नाही. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांनी आपली शक्ती एकत्र करून देवी दुर्गेची निर्मिती केली आणि देवीने 9 दिवस युद्ध करून अष्टम दिवशी महिषासुराचा वध केला. म्हणूनच अष्टमी ही देवीच्या विजयाची आणि स्त्री शक्तीची जागृतीची आठवण आहे. त्यामुळे तुम्ही अष्टमीच्या दिवशी या सगळ्या सेवा नक्की आवर्जून करायला पाहिजे. आता आपण पाहूया की या दिवशी कोणत्या वस्तू किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. या दिवशी शक्य जर झाले मीठ, मसाले, लसूण आणि कांदा याचं सेवन करणं टाळायचं आहे. बहुतेक महिलांना या दिवशी उपवास असतो, कारण हा शुक्रवार आहे आणि बऱ्याचशा स्त्रिया ह्या वैभव लक्ष्मीचं व्रत करत असतात, म्हणून त्यांना उपवास असतो. पण ज्यांना उपवास नाही त्यांनी शक्य झाले तर या गोष्टींचं सेवन करू नका. भांडण, क्रोध आणि कटू शब्द या दिवशी टाळायचा आहे. केस धुणं, नखं कापणं आणि झाडू मारणं या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. शक्यतो झाडू मारणं टाळणं हे तर होणार नाही, तरीही तुम्ही प्रयत्न करा. आणि तांब्यांचे भांडे, दिवा, यंत्र यांना तुम्हाला अपवित्र करायचं नाही. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यासोबत श्रावण अष्टमीच्या साधनेला एक दिवस समजून तुम्हाला काय करायचं आहे तर 5 वेळा चंडीपाठ करायचा आहे. सकाळी सूर्य उगवताच पूजा करायची आहे. लाल साडीतील देवीची मूर्ती किंवा चित्र समोर ठेवून तुम्हाला 64 योगिनी यंत्र समोर ठेवायचं आहे आणि ध्यान करायचं आहे. श्रीयंत्र, कुंकुमार्चन, कन्यापूजा, मंत्रजप हे सगळं तुम्हाला या दिवशी करायचं आहे. आणि रात्री 12 वाजता शांत ध्यान आणि एक गुप्त संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा आहे, संकल्प मंत्र काय, तो गुप्त इच्छापूर्तीचा विधी आहे. देवासमोर तुम्हाला डोळे मिटून बसायचं आहे आणि ओम ऐं क्ली चामुंडे विच्चय इच्छापूर्तये नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. जर शक्य नसेल तर कमीत कमी 21 वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि मनामध्ये एकच इच्छा जोराने धारण करायची आहे. ती मनातल्या मनात देवीला अर्पण करायची आहे आणि देवीसमोर एक फुलचंद्र दर्शनानंतर नदीत विसर्जन करायचं आहे. ही गोष्ट तुम्हाला नक्की करायची आहे, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. या श्रावण दुर्गाष्टमीला फक्त पूजा करू नका, तर सेवा करा. कुंकुमार्चन, 64 योगिनी, कन्यापूजन, मंत्रजप आणि ध्यान या सगळ्या गोष्टी जर केल्या तर देवीचा आशीर्वाद केवळ मनात नाही तर जीवनातही जाणवेल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.